नमस्कार मित्रांनो, केळी पिकामध्ये अ, जीवाणूंचा वापर झाल्यानंतर अ, त्याचा काय फरक पडतोय ते आपण ह्या पाटकुळ गावामध्ये अ, आमचे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर अ, सरांची ओळख सर करून देतील तुम्हाला, पण त्याच्या आधी सांगतो की अ, ह्या प्लॉटमध्ये आपण अ, जीवाणूंचा वापर केलेला. अ, पाटकुळ गावाचं तालुका पंढरपूर आहे, सोलापूर जिल्हा आहे. तर मी सरांना वि- विनंती करतो की सरांनी त्यांची ओळख करून द्यावी आणि ह्या प्लॉटमध्ये आपण किती दिवसापूर्वी जीवाणू वापरले, त्याचा फ- फरक काय दिसला, अं, ज्यात वापरला नाही त्याच्यात काय फरक दिसला, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, तुमची ओळख करून.
मी नितीन कुमार दादासाहेब शेटे, मुक्काम पोस्ट पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं.
मी आप मी आपल्याला सांगू इच्छितो केळी उत्पादक शेतकऱ्यांना काय हे दीड एकराचा प्लॉट हा आपला.
हं.
दीड एकराच्या प्लॉटमध्ये आपण या पाऊण एकराच्या प्लॉटसाठी काय I P L कंपनीचे व्ही एम एच डी काय फॉस्फोसिया वापरल्यानंतर जो रिझल्ट आलेला तो तुम्हाला सांगतो. या त्याच्या अगोदर काही न वापरल्यावर नंतर हा प्लॉट असा होता की I P L कंपनीचं फॉस्फोसिया काय व्ही एम एच डी वापरल्यानंतर जो आलेला रिझल्ट आहे तो हा.
हं. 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 प्लॉट एकदा दाखवा.
प्लॉट एकदा बघून घ्या तुम्ही साहेब.
झाड दाखवा पूर्ण. आणि न वापरलेल्या प्लॉटमध्ये एकदा अं, दाखवून दे रोप. फक्त वरती येऊन. बस. तर ह्याची वापरायची पद्धत तुम्हाला सांगतो. वॅम एच डी, फॉस्फोशिया, पोटॅशिया हे तुम्ही जेवढं झाडा अं, तुमच्या प्लॉटमध्ये जेवढं पाणी लागते त्याच्यामध्ये मिक्स करायचं अं, आणि त्याची आळवणी करा. फॉस्फरस अपटे फॉस्फोशियामध्ये फॉस्फरस अपटेकचे जीवाणू आहेत, पोटॅशियामध्ये पोटॅश अपटेकचे जीवाणू आहेत, झिंकाशियामध्ये झिंक अपटेकचे जीवाणू आहेत आणि व्याम एच डीमध्ये मायकोरायझा येतो. तर हे सगळे अ, मित्र बुरशी किंवा मित्र बॅक्टेरिया आहेत जे की आपल्या अ, पिकाला अ, जमिनीतून अ, अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी किंवा झाडाला उपलब्ध करण्यासाठी काम करतात. तर ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला अ, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं की हा ह्या प्लॉटमध्ये केळीचा हा प्लॉट आहे, तर हा चौथा प्लॉट आहे. ह्याच्या आधी ह्याच प्लॉटवरती केळीचे जवळजवळ तीन उत्पादन काढून झालेत, म्हणजे तीन वेळा प्लॉट झालेत काढून आणि हा चौथा प्लॉट आहे.
चालेल. हम्म.
त्याच्यामुळे थोडंसं रोपांच्या जो आपण ग्रीप जो म्हणतो ते ग्रीप थोडी कमी होती, रोपांच्या वाढीवरती थोडा परिणाम झालेला, का तर एक एका पाठोपाठ एक हा चौथा प्लॉट आहे.
परिणाम झाला होता. हां.
पण तुम्ही बघू शकता की ह्या प्लॉटमध्ये, ह्या प्लॉटच्या उंचीमध्ये आणि हा जो आपण ट्रीटेड म्हणजे ज्या प्लॉटमध्ये वापरलेला आहे तर ह्या प्लॉटमध्ये एकंदरीत झाडाची वाढ.